नमस्कार मी पंजाब डे हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगले तालुका सिल्लोड जिल्हा परभणी सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला शहरायचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज ला आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की आवर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटाव तर अंदमान बेटाव मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाजचा राजवर्षी समजा मिरज निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी आठ जूनला मिरज नगर आहे गेल्या वर्षी सात जूनला मिरेग निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला पण यावर्षी आठ जूनला मिरज निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये जास्त पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि परतीचा पाऊसमध्ये पाच नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून ह्या अंदाजला येतात अचानक वातावरणात बदल झाला तर परत वेळ एक मेसेज दिला जाईल धन्यवाद